मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना म्हणते, वर्षभर तुम्हाला अरुंधतीच्या हातचं जेवायची इच्छा झाली तरीही ती यशच्या लग्नानंतर इथून निघून जाणार आहे, त्यामुळे तुम्ही ती स्वप्न पाहू नका. ती आता अरुंधतीलाच विचारते, काय गं अरुंधती, जाणार आहे ना तू यशच्या लग्नानंतर? ती म्हणते, हो मी जाणार आहे आणि घरातील सर्वांना ही गोष्ट माहीतसुद्धा आहे. त्यावेळी संजना म्हणते, काय आहे ना, बरं झालं आत्ता तूच सांगितलं नाही तर हल्ली आई गोष्टी सर्व विसरायला लागल्या आहेत. बघ ना, आता गुढी उभारताना ते तुला देशमुख परिवारातीलच समजत होत्या, यांच्या लक्षातच राहत नाही तू आता देशमुख नाहीये केळकर आहेस. त्यावेळी आप्पा म्हणतात, संजना बस झालं तुझं हे टोचून बोलणं, तिला या घरामध्ये मी घेऊन आलेलो आहे. देशमुख नाव लावत नसली तरीही आमच्या मनामध्ये तिने घर केलंय, तिला कोणीही बोललेलं आम्हाला चालणार नाही. आता यशचं लग्न आहे ते जरा नीट व्यवस्थित पार पडू देत. त्यावेळी संजना म्हणते, आप्पा अहो मी काहीच बोलत नाहीये, आईला खूप प्रश्न पडतात, मी फक्त त्याची उत्तरं देतीये. त्यावेळी अभि म्हणतो, तुमचं चालू द्यात, मी जरा बाहेर जाऊन येतो. अनघा म्हणते, अरे अभि थांब जरा, तू दादांना कॉल केला होतास का? तेव्हा अभि म्हणतो, हो केला होता आणि त्यांना सर्व सांगितलं सुद्धा. मी पैसे कुठे गुंतवले, कशासाठी गुंतवले, नवीन बिझनेसबद्दल सर्व आयडियासुद्धा दिल्या, त्यांना त्या पटल्यासुद्धा आहेत. झालं का तुझ्या मनाचं समाधान? असं आता अभि रागातच तिला विचारतो. त्यावेळी अनघा म्हणते, अरे समाधानाचा प्रश्न नाहीये, तू एवढे पैसे घेतले म्हटल्यावर काळजी वाटणारच ना. त्यावेळी अभि रागातच म्हणतो, अगं काळजी वाटली म्हणून असं चार चौघात विचारायचं का? अगं तू हे नंतर विचारू शकली असतीस, पण नाही, तुझा आणि आईचा माझ्यावर विश्वासच नाहीये. बाकी सगळं जग विश्वास ठेवेन, परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका. त्यावेळी अनघा आता तेथून उठते, रागातच म्हणते, हो नाही आहे तुझ्यावर विश्वास, आणि का ठेवावा तूच सांग बरं. त्यावेळी अरुंधती म्हणते, हे बघ अभि, आमचा तुझ्यावर विश्वास नाही आहे असं नाही, आमचा आहे रे बाळा तुझ्यावर विश्वास, पण जे काही करायचं ना ते जरा स्वतःच्या हिमतीने कर, आम्हाला विश्वासात घेऊन कर. अनघाच्या वडिलांकडून तू लाखो रुपये घेतले आहेत, जर परत करू शकला नाही तर मग आम्ही काय करायचं? त्यावेळी अभि म्हणतो, तुमचा माझ्यावर विश्वासच नाही आहे ना, तुम्हाला असं वाटतच नाही माझा बिझनेस ग्रो व्हावा म्हणून. मी कुठल्याही गोष्टीची सुरुवात केली तर तुम्हाला त्यावर निगेटिव्ह बोलायलाच हवं का? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, जाऊ दे अभि, तू एवढा निगेटिव्ह विचार करू नकोस आणि वादसुद्धा घालू नकोस, कारण आज सण आहे. तू तुझ्या बिझनेसबद्दल व्यवस्थित आणि नीट विचार केला आहेस का? तेव्हा तो म्हणतो, हो बाबा मी केलाय विचार. त्यानंतर अभि हा तेथून जातो. अनघा देखील किचनमध्ये जाते. घरातील सर्वजण त्या दोघांकडे आता पाहू लागतात. मग आता अरुंधती म्हणते, अनिरुद्ध, अभिने 25 लाख रुपये घेतलेत, त्याला काही प्रश्नांची उत्तरं देणं बंधनकारक आहे, त्यामुळे तो आला की त्याला सविस्तर विचारून घ्या सर्व काही. अनिरुद्ध आता ठीक आहे असं म्हणतो. मग आता अरुंधती म्हणते, आप्पा, मी जरा केळकरांकडे जाऊन येते, कारण आज गुढीपाडवा आहे, मला सुलेखाताईंना भेटायचं आहे. त्यावेळी आता आप्पा ठीक आहे असं म्हणतात खरं, पण कांचन पुन्हा बडबड करू लागते. ते अगं त्या सुलेखाताईंनी तुला घराबाहेर काढलं आणि आता काय गरज आहे त्यांना भेटायला जायची? आता पुन्हा जर तुझा अपमान केला आणि घराबाहेर काढला तर? तेव्हा अरुंधती म्हणते काही हरकत नाही, पण मला जायचंच त्यांना भेटायला. तेव्हा ठीक आहे असं आप्पा म्हणतात आणि अरुंधतीला जाण्याची परमिशनसुद्धा देतात. अनिरुद्ध विचारतो, मी सोडू का तुला अरुंधती? त्यावेळी ती म्हणते नको. मग आता संजना म्हणते, अरे अनिरुद्ध, तू सीमालंघन करतोय असं तुला वाटत नाही का? तेव्हा आता अरुंधती म्हणते नको, मी माझी जाईन. यश म्हणतो नको आई, मी पण तुझ्याबरोबर येतो आणि सुलेखाताईंना भेटतो. त्यानंतर यश हा बाहेर येतो आणि आरोहीला सोडायला चाललेला असतो. तेव्हा आरोही म्हणते, मला इथे आलं ना असं माझ्या घरी जावंसं वाटतच नाही, इथे आपल्या माणसांमध्येच राहावंसं वाटतं. त्यावेळी यश म्हणतो, अगं ही सगळी तुझीच माणसं आहेत आणि रक्ताची नाती नसली म्हणून काय झालं, जीवाभावाचं नातं असूच शकतं ना. त्याचबरोबर मनूचं पाहिलं ना, आशुतोष आणि आईवर तिचं किती प्रेम होतं, एक आंतरिक ओढ होतीच ना. आता तुला माझ्या घरी यावंसं वाटतं, राहावंसं वाटतं, कारण सगळ्यांबद्दलच तुला खूप ओढ आहे की वाटते आणि प्रेम देखील वाटतं. त्यावेळी आरोही म्हणते, अरे सुरुवातीला मला आजी जरा खूप खडूस वाटायच्या. तेव्हा तो आता जरा रागातच तिच्याकडे पाहतो. ती खूप घाबरते आणि म्हणते सॉरी, मला असं म्हणायचं नव्हतं. मग आता यश असतो तर तिच्या जीवात जीव येतो. ती म्हणते खडूस नाही रे, मला असं म्हणायचं नव्हतं, पण आत्ताही या वयामध्ये त्यांच्यामध्ये किती एनर्जी असते प्रत्येक गोष्टीसाठी, सणवार वगैरे साजरं करण्यासाठी. तेव्हा तो म्हणतो माझी आजी आहेच अशी, वरून फणसासारखी टणक दिसत असली ना तरीही आतून ती मऊ अशी गरासारखी आहे आणि तिचा स्वभावसुद्धा चांगला आहे. आरोही म्हणते हो ना, म्हणूनच मला त्या आजकाल खूप आवडायला लागल्यात. माझी आजी खूप हौशी आहे, दिवाळी, दसरा, नागपंचमी, पाडवा, वटपौर्णिमा हे सण खूप छान प्रकारे ती साजरे करते आणि अगदी सागरं संगीत लागतं तिला सर्व काही. अरे आजकाल लोक म्हणतात सासू सुनांचं रिलेशन म्हटल्यावर तिथे भांडणतंटा असणारच, पण तुमच्या घरी जेव्हापासून यायला लागले ना तेव्हा मी मॅमचं आणि आजीचं रिलेशन पाहते, अगदी गुण्यागोविंदाने त्या राहतात. तेव्हा यश आता भूतकाळात जातो आणि म्हणतो, अगं याच्या विरोधात आमच्या घरी परिस्थिती होती, आजी नुसती टोमणे मारून खेकसून वगैरे आईबरोबर बोलायची. ती म्हणते चल काही पण नको सांगूस. तेव्हा यश म्हणतो हो अगं अशीच परिस्थिती होती, कारण प्रत्येक गोष्टीसाठी तिला आईच लागायची, आई नसली ना आजीची खूप चिडचिड व्हायची. ते म्हणतात ना तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, अशी त्या दोघींची अवस्था होती.
आणि या सगळ्यामध्ये वाईट काय होतं माहिती आहे का? बाबांचं आईबरोबर असणारं रिलेशन. म्हणजे माझे बाबा कधीच आईला किंमत देत नव्हते. महिन्याच्या महिन्याला चार पैसे हातावर टेकवले की त्यांचं कर्तव्य नेहमी पूर्ण व्हायचं. आजीला आणि बाबाला नेहमी असंच वाटायचं, आई काहीच करू शकत नाही. आरोहीला अरुंधतीबद्दल खूप वाईट वाटतं. मग आता यश म्हणतो, आई जर ह्या वयामध्ये स्वतःच्या पायावर उभी राहू शकते तर मग त्या वयात ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकली नसती का? चार पैसे तिनेही कमवले नसते का? तिने तिचं भागवलं नसतं का? मलाच सांग आरोही. पण आई आणि बाबांना हे कळायचंच नाही की आई या घरात आहे ना ते फक्त स्वतःच्या संसारासाठी आणि मुलांसाठी. आणि आपल्याकडे कसं असतं ना, गृहिणी म्हटलं की ती घरात बसते, तिला काही जमत नाही, ती चार पैसे कधी कमवू शकत नाही असा लोकांचा भ्रम असतो. असं म्हणणाऱ्यांनी 4 दिवस घर सांभाळावं असं मला वाटतं आणि ते सांभाळून दाखवावं. त्यावेळी आरोही म्हणते, घर आणि मुलं सांभाळणं म्हणजे मोठं दिव्य असतं. यश म्हणतो, आईने आजपर्यंत खूप काही सहन केले, ती घराबाहेर पडली तेव्हा तिने ते करून दाखवलं आणि अगदी इच्छाशक्तीच्या जोरावर, म्हणूनच मला माझ्या आईचा अभिमान वाटतो. अगं निम्मा संसार झाल्यानंतर बायका यातून बाहेर कसं पडायचं याचा विचार करतात, त्या रडत बसतात, कुढत बसतात, पण आईने तो निर्णय घेतला. हा जगावेगळा निर्णय होता खरं, पण तो निर्णय घेण्यासाठी सुद्धा करेज लागतं. तेव्हा आरोही म्हणते, खरंच तुझ्या आईला हॅट्सऑफ, त्या खूप काही करतात आणि मला त्यांच्याकडून खूप इन्स्पिरेशनसुद्धा मिळतं. अनघा हे किचनमध्ये असते, तेवढ्यातच अरुंधती तेथे येते आणि म्हणते, अगं जानकीला कडेवर घेऊन का काही करतेस? तेव्हा आज जानकीबाईंचा मूड खाली उतरायचाच नाही असं अनघा म्हणते. अरुंधती लगेच जानकीला जवळ घेते आणि तिच्याबरोबर गोडगोड गप्पा मारत असते. तेवढ्यातच संजना तेथे येते आणि म्हणते, काय गं अनघा, तू एकटीच इथे राबतीयस का? तेव्हा अनघा म्हणते, म्हणजे? संजना विचारते, अगं राबण्याचा अर्थ असा होतो तू घरात एकटीच काम करतेस का? त्यावेळी अनघा म्हणते, तसं नाहीये, आरोही आत्ताच आली होती, गेली ना मग. हा संजना आता टोमणा मारून म्हणते, मघाशी तर ती फोटो काढताना खूप पुढे पुढे करायची. अगं आपली मोठी जाऊ एकटी घरात काम करते, तिला त्याबद्दल काही वाटत नाही का? गौरी जर असती ना ती लगेच पदर खोचून कामाला लागली असती, तिला नुसतं इथे या घरामध्ये राबवून घ्यायचे. आणि अनघा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा नवरा अजिबात तुझं काही ऐकत नाही, तुला किंमत देत नाही. उद्या घरातल्यांनी सुद्धा जर तुला बाजूला केलं तर मग तुझं काय होणार? आता माझी गौरी असती तर इथे पदर खोचून खरंच कामाला लागली असती, असं पुन्हा पुन्हा जेव्हा संजना म्हणते त्यावेळी आता अरुंधतीला जरा राग येतो. म्हणते, संजना जरा तोंड सांभाळून बोल, कारण मी इथे आहे ही गोष्ट लक्षात ठेव. माझ्या मुलांची, माझ्या सुनांची तू काळजी करू नकोस. आणि गौरीचं म्हणशील तर माझ्या यशला गौरीबरोबरच लग्न करायचं होतं, पण ऐनवेळी माझ्या यशला तिने धोका दिला आणि तो कोणत्या परिस्थितीतून गेला हे तुला माहीत असेल. आणि मी माझ्या मुलांच्या सुनांच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभी आहे. अनघाचं म्हणशील तर अनघाच्या पाठीशी सुद्धा मी अगदी खंबीरपणे उभी आहे. माझ्या मुलाचं जर काही चुकलं तर अभिचे कान उपटायला मी आहेच, त्यामुळे तू स्वतःचं बघ अगोदर. तुझी ती तारेवरची कसरत मला दिसतीये, त्यामुळे जरा सांभाळून, असं म्हणून अरुंधती तेथून चाललेली असते. समोरून येत असतो, दोघांची धडक होणार असते. तेव्हा संजना म्हणते, अगं जरा सांभाळून, तुझा तोल सुटायला लागलाय. त्यावेळी अरुंधती म्हणते, माझा तोल नाही सुटायला लागला, मी नेहमी संयमी आहे, तुला तुझी काळजी घेण्याची जास्त गरज आहे, असं म्हणून जानकीला घेऊन ती तेथून जाते. दुसरीकडे यश हा आरोहीला आता आईचं महत्त्व सांगत असतो आणि म्हणतो की खरंच माझी आई म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि तेव्हाची आई व आत्ताची आई यामध्ये खूप फरक आहे. कारण आजी आणि बाबा आईला तेव्हा खूप हिडीस फिडीस करायचे, पण आता त्यांच्यामध्ये सुद्धा खूप फरक पडला आहे. त्यावेळी आरोही म्हणते, अरुंधती मॅम ह्या रोल मॉडेल आहेत. तेव्हा आरोही म्हणते, अरुंधती मॅम माझ्या रोल मॉडेल आहेत, मी त्यांना कधीही अजिबात अंतर देणार नाही. आता जी त्यांची मनस्थिती आहे ना, त्याच्यातून आपण दोघे त्यांना बाहेर काढूयात, मी तुला प्रॉमिस करते. यशला आता तिने प्रॉमिस केल्यामुळे खूप आनंद होतो. दुसरीकडे ईशाने अगदी गोडाधोडाचं जेवण बनवलेलं असतं. ती आता सर्वांना जेवायला यायला सांगते. तेव्हा आता अनिश तिच्यावर खूप भडकतो आणि विचारतो, काय गं ईशा, तुला लाज वाटते का? अगं आपल्या घरात प्रसंग काय घडलाय आणि तू गोडाधोडाचं जेवण केलंस, आजीचा विचार देखील केला नाहीस का? त्यावेळी ती म्हणते, अरे माझं चुकलं का? सॉरी, मी मावशींकडून हे करू खंड बाहेरून मागवलंय, तुला वाईट वाटलं का? तेव्हा तो म्हणतो, तुझी बुद्धी कुठे जाते ना मला कळतच नाही आहे. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, तुमचा पहिला पाडवा आहे आणि माझा आशू असता तर त्याने अगदी आनंदाने साजरा तो केला असताना, तू तिच्यावर ओरडू नकोस, पहिला पाडवा म्हटल्यावर तिच्याही काही अशा अपेक्षा असतील ना. मग आता अनिश म्हणतो, पण आजी तुझा तिने विचार केलाच नाही. एका ताई म्हणतात, तिचं मन मोडू नकोस, काही हरकत नाही आणि मला काही वाईट वाटलं नाही. आता ईशा म्हणते, तुम्ही सर्वजण बसा, मी जेवायला वाढते. तेव्हा अनिश रागातच म्हणतो, आम्हाला कुणी वाढायची सवय नाही आहे, आम्ही आमच्या हातानेच घेतो रोज, राहू देत. नितीन देखील आता सोबत असतो. नितीन आता अनिशला शांत राहायला सांगतो. आता प्रत्येकजण आपापलं जेवण वाढून घेत असतात. ईशा आता सुलेखाताईंकडे खूप वेळ पाहतच राहते. सुलेखाताई पहिला घास घेणार तेवढ्यातच त्यांना आशूची खूप आठवण येते. आता खूप रडू लागतात, त्यांना हुंदका दाटून येतो. त्यावेळी आता सर्वजण त्यांच्याकडे पाहतात. अनिश म्हणतो, आजी प्लीज. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, कशी जगू रे मी माझ्या आशूशिवाय? अरे मी जितका जास्त प्रयत्न करते ना आशूला विसरण्याचा, तितकी जास्त मला त्याची आठवण येते. त्यावेळी नितीन आता सुलेखाताईंना समजावतो, तू समजवलं होतं ना स्वतःच्या मनाला की तो इन्सिडंट विसरायचा म्हणून, बी स्ट्रॉंग आणि आता पुढे जायचं आहे आपल्याला. तेव्हा आता सुलेखाताई थोड्या शांत राहतात. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते. तर आता ईशा पटकन दार उघडायला जाते आणि समोर अरुंधती आणि यशला पाहते व आश्चर्यानेच विचारते, तुम्ही इथे कसे? त्यावेळी आता अनिश विचारतो, ईशा तू अशी कुणाला विचारतीयस? अनिश आता पुढे जातो, अरुंधतीला म्हणतो, मॅम या ना. त्याला आता आनंद झालेला असतो. अरुंधतीचे डोळे मात्र पाणवलेले असतात. नितीन पण पटकन उठतो आणि म्हणतो, अगं अरुंधती ये ना. तेव्हा सुलेखाताई आता जेवणाच्या ताटाच्या पाया पडतात आणि तेथून जायला निघतात. त्यावेळी अनिश म्हणतो, अगं आजी जेवण तरी करून जा. त्या म्हणतात की मला भूक नाही आहे. आता त्या पुन्हा जायला निघतात. अरुंधती म्हणते, सुलेखाताई थांबा ना, तुम्ही म्हणत असाल तर मी आल्या पावली पुन्हा जाते, जेवणाच्या ताटावरून उठू नका प्लीज. काही नाही, मला फक्त तुमची खूप आठवण येत होती म्हणून मी तुम्हाला पाहायला आले, भेटायला आले. मला आपला मागच्या वर्षीचा पाडवा आठवला, तुम्हालाही आठवला असेलच ना, तुम्हालाही आशुतोषची आठवण आली असेल ना, असं म्हणून ती खूप रडत असते. मला फक्त आज तुम्हाला बघायचं होतं म्हणून मी इकडे आले. सुलेखाताई आता म्हणतात, हे बघ, मी तुला म्युझिक स्कूलमध्ये आश्रमामध्ये येण्याची परमिशन दिली आहे, याचा गैरफायदा तू घेऊ नकोस, कारण मला फक्त तुला तेथे येऊ द्यायचं आहे, पण माझ्याशी जवळीक साधण्याचा अजिबात प्रयत्न करू नको, असं म्हणून आता त्या तेथून जातात. तर आता अरुंधती म्युझिक स्कूलमध्ये जाणार या गोष्टीचा ईशाला खूप राग आलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना अरुंधतीला म्हणते, तुझं इथे येण्याचं कारण मला माहीत आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते, मला जर माझा संसार वाचवायचा असला तर अनिरुद्धांच्या आयुष्यात मी तुला कधीच येऊ दिलं नसतं. अगं तुला आत्मपरीक्षणाची गरज आहे, स्वतःचा संसार वाचवण्यासाठी आता तुला काय प्रयत्न करावे लागतील ना, त्याकडे जरा लक्ष दे. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.